हा, सगळ्या ताटांच्या पडायचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुरंदर कन्या या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपण आपल्या चॅनलला महाराजांचे गडकिल्ले, daily life updates, informative video, प्राचीन मंदिरे आणि ट्रॅव्हलिंग व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मंडळी, आज आमच्या आजीची भरणी श्राद्ध होते. तर भरणी श्राद्ध म्हणजे काय हे तर प्रत्येकाला माहीतच असेल, पण ज्या लोकांना ही गोष्ट माहिती नाही आहे त्यांच्यासाठी भरणी श्राद्ध म्हणजे पितृपक्षातील चतुर्थी किंवा पंचमी तिथीला जेव्हा भरणी नक्षत्र येते तेव्हा केले जाणारे श्राद्ध. आणि हे श्राद्ध मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती देण्यासाठी केले जाते. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये मृत व्यक्तीसाठीचे दहावा, तेरावा वर्षश्राद्ध हे विधी महत्त्वाचे मानले जातात, त्याचप्रमाणे त्यातील भरणी श्राद्धाचा विधीही तितकाच इम्पॉर्टंट मानला जातो. आणि या श्राद्धाच्या वेळी ज्या व्यक्तीचे श्राद्ध आहे तिच्यासाठी खूप सारे पदार्थ बनवले जातात आणि पिंडदान म्हणजेच अन्नदान केले जाते. आणि त्या व्यक्तीच्या जवळील सर्व पाहुण्यांना आमंत्रित करून जवळच्या व्यक्तींच्या हाताने पिंडदानासाठीच नैवेद्य भरला जातो. आम्ही देखील इकडे पिंडदानासाठीचे सर्व पदार्थ तयार करून घेतले होते, पण ऐनवेळी अचानक पप्पांनी बाकी जेवणासाठी जो आचारी ठरवला होता तो कॅन्सल झाला. आता एवढ्या शॉर्ट नोटीसवरती दुसरा आचारी मिळणेही कठीण होते आणि खूप सारे लोक येणार म्हटल्यावरती ठरवलेले जेवण बनवणेही इम्पॉर्टंटच होते. आणि त्या दोन रेसिपीची जबाबदारी मी घेतली. ॲक्च्युली सर्वप्रथम तर माझ्यावर कोणीही विश्वासच ठेवत नव्हते, कारण सर्वांना एकच भीती होती, ती म्हणजे मी एवढे मोठे जेवण व्यवस्थित बनवेल की नाही. पण मी तर मी होते, मोठ्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बोलले, शंभर टक्के मी व्यवस्थित बनवून देणार म्हणजे देणारच. आता त्यांनाही काही ऑप्शन नव्हता आणि माझ्या बोलण्यातील कॉन्फिडन्स आणि त्याहूनही मोठा माझा हट्ट पाहून माझ्या मम्मी पप्पांनी एकदाची मला परमिशन दिलीच. मग काय, इकडे पप्पांनी आणि काकांनी मला एक चूल बनवून दिली. त्यावर मोठे पातेले ठेवले ज्यामध्ये मला भात बनवायचा होता. पाणी उकळायला ठेवले, मग त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले. ॲक्च्युली मला चुलीवर स्वयंपाक बनवायला ऑलरेडीच खूप आवडतो आणि हे फक्त बोलण्यासाठी नव्हे तर मी करूनही दाखवते.
टाकायचं का? तसं काही सांडावते का?
त्यानंतर पाण्याला मस्त उकळी आली. त्यामध्ये राईस मोकळा होण्यासाठी थोडे तेल घालून घेतले व स्वच्छ पाण्याने धुतलेले तांदूळ त्या पातेल्यामध्ये घातले. मग त्याला पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटांच्या आतमध्येच आपला राईस शिजून रेडी झाला. पप्पांना काही अजूनही माझ्यावरती विश्वास बसत नव्हता, त्यामुळे ते जरा टेन्शनमध्येच होते. पण मला मात्र खूप मोठा कॉन्फिडन्स नाही तर ओव्हर कॉन्फिडन्सच होता की जसं काही मी हे दररोजच बनवते. त्यानंतर शिजलेला राईस मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ लागले आणि त्यावेळी माझ्या हातातील झाऱ्याचा पहिला बळी गेला आणि तो माझ्या ओव्हर कॉन्फिडन्सला बळी पडून गरम पातेल्यात तुटून पडला. झालं, हेच व्हायचं बाकी होतं. मग मला हे पाहून चार लोकांनी खारट, तुरट, गोड, आंबट आणि तिखट असे सगळे चार शब्द सुनावून मोकळे झाले. पण मी मात्र हुशारीने सगळ्यांना इग्नोर करून संपूर्ण राईस दुसऱ्या पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेतला. सगळ्यांच्या नजरा मला अशा पाहत होत्या जसं काय मलाच समजत नव्हते मी नक्की कोणता क्राईम केला आहे ते. पण भात हा शिजून ज्यावेळी व्यवस्थित तयार झाला त्यावेळी सर्वांचा जीव संपूर्ण तर नाही म्हणता येणार, परंतु थोडासा का होईना भांड्यात पडलाच, कारण अजून मेन टास्क तर बाकीच होता, तो म्हणजे डाळ तडका बनविण्याचा. मग त्याच पातेल्यामध्ये जरा क्लीन करून घेऊन त्यामध्ये अंदाजाने तेल टाकलं. मला हे सांबर कमीत कमी शंभर लोकांसाठी बनवायचं होतं. त्याच अंदाजाने मी त्यामध्ये अर्धा लिटर म्हणा किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी जास्त असं तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी तमालपत्र टाकले. त्यानंतर त्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी दिली. मग ॲड केला खूप सारा स्वच्छ केलेला कढीपत्ता. कढीपत्त्याला तेलामध्ये वेल मिक्स करून घेतलं आणि मग टाकल्या त्यामध्ये बेडगी मिरच्या, त्या फ्राय करून घेतल्या आणि मग ॲड केलं कोकम, हिंग आणि उभा चिरलेला कांदा.
आता यामध्ये टाकल्या मी सर्व भाज्या, ज्यामध्ये लाल भोपळा, दुधी भोपळा, शेवग्याच्या शेंगा आणि त्यांना थोडंसं फ्राय करून घेतल्यावर त्यात ॲड केला टोमॅटो. आणि मग या सर्वांना एकत्रित झाकण ठेवून शिजू दिले. पाच मिनिटांनी त्याला पुन्हा हलवून घेतले. आणि आणखी पाच मिनिटांनंतर त्यामध्ये ॲड केली आले लसूण पेस्ट आणि झाकण ठेवून पुन्हा एक छानशी वाफ काढून घेतली. आता या पॉईंटला यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करणार होतो. त्यामध्ये लाल मिरची पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, सांबर मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर हे सर्व मसाले एका ताटामध्ये साईडला काढून घेतले व त्याआधी हळद टाकून सर्व भाज्या मिक्स केल्या.
होय. हम्म. हम्म, दिसतंय. टाक तू.
आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये हे सर्व मसाले ॲड केले.
असं मोठं उन्हातलं पाहिजे होतं.
आणि वरून थोडासा खोबऱ्याचा खीस टाकून हे सर्व एकजीव करून घेतलं. त्यावेळी सर्व भाज्या तेल सोडू लागल्या त्यावेळी त्यामध्ये आपण ॲड केली शिजवून घेतलेली मुगाची आणि तुरीची डाळ. एक किलो तूर डाळ आणि अर्धा पाऊण किलो मूग डाळ अशा रेशिओमध्ये डाळी शिजवून घेतल्या होत्या. त्याला मिक्स करून त्यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड केलं आणि त्याला पुन्हा एकजीव करून घेतलं. व आता सर्वात शेवटी चवीनुसार यामध्ये मीठ ॲड केलं.
नाही ताई, जास्त लागेल अजून. एवढी आणि काहीच व्हायचं नाही.
याला एक मस्त उकळी काढून घेतली की त्यामध्ये वरून थोडासा सांबर मसाला ॲड करून घेतला.
बाबाचं हे कसं कर.
आणि मग टेस्ट इन्हॅन्स होण्यासाठी यामध्ये आपण साखर किंवा गूळ यापैकी कोणतीही एक वस्तू टाकू शकतो. आम्ही यामध्ये गूळ टाकून दिला. तसं पाहायला गेलं तर हे सांबर खूप छान दिसत होतं आणि त्याचा स्मेल देखील खूप मस्त येत होता. कोथिंबीर स्प्रेड करून घेतली आणि छान उकळवत ठेवलं. सर्वात शेवटी या डाळीमध्ये ॲड केली ती म्हणजे कसुरी मेथी. तसं पाहायला गेलं तर सांबर हे दिसायलाही खूप स्वादिष्ट आणि सुंदर दिसत होतं, पण आता त्याला टेस्ट केल्याशिवाय थोडी ना समजणार होतं ते कसं झाले ते. माझ्या मनातही थोडीशी भीतीही होतीच, कारण घरी फक्त तीन डोक्यांचा स्वयंपाक करणारी मी आज इथे एवढा मोठा उपद्व्याप करून बसले होते. असो, दिसायला जरी ते इतकं सुरेख असेल तर त्याची टेस्टही अप्रतिमच असणार होती, एवढी मला गॅरंटी होतीच. त्यानंतर इकडे आजीच्या जवळच्या सर्व व्यक्तींनी पिंडदानासाठीचा नैवेद्य एक एक वस्तू ठेवून भरून घेतला. आणि मग हा नैवेद्य माझे पप्पा पिंडदानासाठी घेऊन गेले. मग इकडे तेरा जणींना म्हणजेच तेरा व्यक्तींना जेवणासाठी बसवले, त्यालाच अन्नदान असे म्हटले जाते.
ते काढत नाहीत.
तेवढं खायला जाऊन झोपलं तरी चालेल लगेच.
त्यानंतर इकडे पप्पा मम्मी आणि काका काकीला माझ्या आत्यांनी नवीन पोशाख दिले आणि त्यांनी देखील माझ्या आत्यांना नवीन साड्या देऊ केल्या. हा या भरणी श्राद्धाचाच एक पार्ट आहे.
अगं ती सगळं वाढायचं असतं, ती गायला चारा येतं नंतर.
पिशवी पण घ्या. म्हणजे पिशवी ठेवा ना ते. आहेत ना त्या वहिनीची ठेवली ना तिकडे.
या सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्यानंतर ना सर्वांनी जेवणाला सुरुवात केली आणि ज्यावेळी सर्वांनी सांबर खूप छान झालेलं आहे, अगदी हॉटेलसारखं असं बोलून माझं कौतुक केलं, त्यावेळी मन अगदी सांबरात भिजल्यासारखं झालं. असो, तर मंडळी कसा वाटला हा व्हिडिओ? जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि त्याबरोबरच ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.